अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
गगनबावडा तालुक्यातील जनसेवेसाठी विलास पाटील यांच्याकडून रुग्णवाहिका अर्पण. जनसेवा हीच ईश्वरसेवा या उदात्त हेतूने समाजसेवेचे व्रत बाळगून गगनगिरी सहकार समूहाचे संस्थापक विलास पाटील हे सातत्याने विधायक उपक्रम राबवत आहेत. पंधरा ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत पाटील यांनी कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक सहकारी संस्थेच्या मार्फत सभासद व गरजूंसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. पाटील यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचे पूजन करून फीत कापण्यात आली आणि रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. गगनबावडा तालुक्यात व कोल्हापूर जिल्हा पश्चिम भागात अनेक सहकारी संस्थांचे जाळे विणणाऱ्या गगनगिरी सहकारी संस्थांचे संस्थापक विलास पाटील यांची जनसेवा सर्वत्र परिचित आहे. सहकाराच्या माध्यमातून समाजातील अनेक कुटुंबांना आधार देणाऱ्या विलास पाटील यांनी कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषी पर कृषी पतसंस्थेच्या माध्यमातून समाजातील गरजू रुग्णांसाठी मदतीसाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली आहे. रुग्णवाहिकेचा लाभ घेण्यासाठी निवडे साळवण या ठिकाणी स्वतंत्र कार्यालय सुरू करण्यात आले असून गरजूंनी याचा लाभ घ्यावा असे पाटील यांनी यावेळी आवाहन केले. कार्यक्रमास तानाजी जाधव, संतोष पाटील, प्रकाश पाटील, अंकुश पाटील, संजय शिंदे, धोंडीराम कांबळे, दगडू कांबळे, संदीप पाटील, सागर पाटील, कृषीपूरक संस्थेचे व्यवस्थापक प्रदीप पाटील, अनिल पाटील, विठ्ठल पाटील, दिगंबर शिंदे, रवींद्र पाटील, रणजित डाकवे यांच्या संस्थेचे कर्मचारी उपस्थित होते. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.